कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. दिवाळीचा उत्सव म्हणजे केवळ प्रकाशाचा सण नव्हे, तर तो आनंद, समृद्धी, आरोग्य आणि नवचैतन्याचा प्रतीक आहे. या उत्सवाची सुरुवात होते ती धनत्रयोदशीनं, म्हणजेच धनतेरसनं. माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. वळूयात बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कुडाळमध्ये कोंबड्यांच्या झुंजीचा पर्दाफाश, व्हॉट्सअॅप जाहिरात 9 जणांना पडली महागात. खेडमध्ये ठाकरे गटाची महत्त्वाची बैठक संपन्न, विक्रांत जाधव यांचे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, पक्षाची संघटना बळकट करण्यावर भर, आगामी निवडणुकांसाठी रणनीती निश्चित. रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी, भुवनेश्वरमधून मधुकर पाटलांना उमेदवारीची मागणी. आणि प्रचितगड संवर्धन मोहीम 25 व 26 ऑक्टोबर रोजी श्रमदान, संगमरत्न फाउंडेशनचा पुढाकार. पाहुयात सविस्तर वृत्त. कुडाळमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. व्हॉट्सअॅपवर कोंबड्यांच्या झुंजी आयोजित करण्यासंदर्भात जाहिरात करणं 9 जणांना चांगलंच महागात पडलंय. ही केवळ प्राण्यांवरची क्रूरता नसून जुगाराच्या प्रतिबंधक कायद्याचं देखील उल्लंघन आहे. या जाहिरातीत कोंबड्यांच्या झुंजी आयोजित करून त्यावर मोठ्या प्रमाणावर सट्टा जुगार खेळला जाणार असल्याची माहिती देण्यात आली होती. ही जाहिरात सोशल मीडियावर व्हायरल होताच कुडाळ पोलिसांनी याची गंभीर दखल घेतली. तात्काळ कारवाई करत कुडाळ पोलिसांनी जियाद खान, साद शेख, अभिषेक नारायण काणेकर, अरमान फैयाज कणेकर, अंजार कुल्ली, महेश साटेलकर, गोसावी, इब्राहिम आणि एका अनोळखी इसमासह एकूण 9 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी यावेळी अशा बेकायदेशीर आणि असंवेदनशील कृत्यांना जिल्ह्यात अजिबात थारा नसल्याचं स्पष्ट केलंय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत असून यात आणखीन कोण सहभागी आहे याचा देखील शोध घेतला जातो आहे. या कारवाईमुळे बेकायदेशीर जुगारावर आळा घालण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं खेड तालुक्यात नुकताच एक महत्त्वपूर्ण कार्यकर्ता मेळावा आणि बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार भास्कर जाधव यांचे चिरंजीव आणि पक्षाचे रत्नागिरी जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी कार्यकर्त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. या बैठकीला संपर्क प्रमुख सहदेव बेटकर आणि दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीचा मुख्य उद्देश पक्ष संघटना अधिक बळकट करणे, आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणे आणि स्थानिक पातळीवरील समस्यांवर चर्चा करणे हा होता. विक्रांत जाधव यांनी आपल्या मार्गदर्शनातून कार्यकर्त्यांना सध्याच्या राजकीय परिस्थितीची माहिती दिली आणि पक्षाची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी कार्यकर्त्यांना बूथ पातळीवर सक्रिय काम करण्याचं आवाहन करत प्रत्येक घराघरात पक्षाचे विचार पोहोचवण्याचं आवाहन केलंय.
या संवाद मेळाव्याला खेड तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये यावेळी प्रचंड उत्साह दिसून आला, ज्यामुळे पक्षाचे खेड तालुक्यातील पकड अजून मजबूत असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
असं आहे की काही दिवसापूर्वीच माझी जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी निवड झाली आणि निवड झाल्यावरती फार हार तुरे, आगत स्वागत ह्या गोष्टींमध्ये अडकून पडण्यापेक्षा दिलेली जी काही जबाबदारी असेल ती प्रामाणिकपणे पार पाडण्याकरता जितक्या लवकर बाहेर पडतील तितक्या लवकर बाहेर पडायचं हे नेहमी माझ्या डोक्यात असतं. तर यापूर्वी पण मी वेगवेगळ्या जबाबदारी या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत आणि म्हणून भेटलेली जबाबदारी ताबडतोब पार पाडण्यासाठी बाहेर पडायचं या उद्देशानंच दिवाळी काही दिवसांवरती आहे हे लक्षात ठेवूनच मी या ठिकाणी आमचे संपर्क प्रमुख बेटकर साहेब त्यांच्यासोबत या ठिकाणी मी बाहेर पडलोय. आज आम्ही दापोलीला गेलो होतो, आज आम्ही खेडमध्ये आहोत. त्या ठिकाणी मंडणगडला जाणार होतो, परंतु आमचे तालुका प्रमुख थोडेसे आजारी आहेत, त्याच्यामुळे तिकडे जाणं आम्ही टाळलं. म्हणून या दोन तालुक्यात आम्ही त्या ठिकाणी दौरा केला. पक्षाची परिस्थिती ही चांगली आहे. शिवसैनिक हा खरोखर जागेवरती आहे, कारण आपण ज्याला सर्वसामान्य शिवसैनिक म्हणतो त्यातलेच आज दापोलीमध्ये असताना त्या ठिकाणी मला वडाप संघटना असेल, रिक्षा संघटना असेल, त्या संघटनेची लोक माझं अभिनंदन करायला भेटायला आले होते आणि मला सांगून गेले, आता आम्हाला तुमच्याकडनंच अपेक्षा आहे, तुमच्याकडनं आम्हाला ताकद पाहिजे. आणि म्हणून सर्वसामान्य शिवसैनिक आजही त्या ठिकाणी खरोखर जागेवरती आहे.
विक्रम जाधव यांची नियुक्त साहेबांनी केलेली आहे आणि हा आम्हाला जिल्हाप्रमुख पाहिजे. पण भास्कर शेठ जाधवांचा त्यांना विरोध होता, तरी ते आम्ही विरोध करताना त्यांना सांगितलं तुमचा मुलगा म्हणून करत नाही, विभागाचा चांगला नेता आहे आणि याला जिल्हाप्रमुख आपण करूया. आणि त्यांना आज घेऊन दापोलीमध्ये दापोली तालुका प्रमुख ऋषी गुजर यांनी संपूर्ण आज तालुक्याच्या याच्यामध्ये विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, महिला मंडळ, आढावा मिटिंग येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद यासाठी तिथे आढावा मिटिंग घेण्यात आलेली आहे. आणि सगळा जुना आमचा शिवसैनिक माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे, उद्धवजी साहेबांचे आज तिथे प्रत्येका गावात गावात अजून शिवसैनिक आहेत, साहेबांना मानणारा वर्ग आहे. पण त्यांच्या कुठेतरी जाऊन पाठीशी हात फिरवणं, त्यांच्यात बसणं उठणं करणं, तर त्यांना दुसरं आम्हाला काही नको असं त्यांचं म्हणणं आहे. पण निदान आम्हाला तुम्ही ताकद द्या. ताकद म्हणजे काय, आमच्याकडे येऊन सुखादुखामध्ये तरी भेट द्या, तर आम्ही तिथे त्यामध्ये आमच्या पक्षाला मानणार आहोत. आणि त्यांची ती भावना आहे. आणि तिथून तो आमचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही या ठिकाणी खेडमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. आणि खेडचा 3.5 जिल्हा परिषद गटाची तालुका प्रमुख आमचे दत्ताजी बिलारी साहेबांनी हे आयोजित केला. त्यांनीसुद्धा आता विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख सगळे केलेले आहेत. त्यांना आम्ही आता मार्गदर्शन केलेलं आहे. आज आता ही दिवाळी झाल्यानंतर परत आम्ही जिथे गाव तिथे आम्ही जाणार आणि गाव तिथे शाखा प्रमुख फलक लावणार, मशानाचा झेंडा लावणार, वाघाचा शिवसेना म्हणून असं दाखवल्या जाणार आहे. आणि हे साहेबांनी आमच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नुकताच एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. यावेळी रत्नागिरी जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी खेड दापोली रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी शासनाकडे या रस्त्याच्या तातडीने दुरुस्ती करण्याची आणि आवश्यकतेनुसार नव्यानं बांधकाम करण्याची मागणी केली आहे.
दापोलीला मी आज बरेच दिवसांनी गेलो, त्या हा रस्ता शिल्लकच नाहीये मुळामध्ये. खेड चालू झाल्यापासूनच रस्ता शिल्लक नाहीये. आज जिकडे तिकडे पक्षप्रवेश केले जातात, काय सांगून केले जातात, तर आम्हाला विकास काम करायचं होतं म्हणून आम्ही सत्ताधारी पक्षात गेलो किंवा शिंदे गटात गेलो. अरे पण ज्या मतदारसंघात मंत्री आहेत तर मंत्र्यांच्या मतदारसंघातच जर ह्या रस्त्याची परिस्थिती असेल तर विकास जे स्वतःच्या मतदारसंघात करू शकत नाही तर बाकीच्यांचा काय करणार? म्हणून खरोखर वाईट परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि मी विरोधी पक्षातला आहे, मी विरोधी पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे म्हणून नाही, तर आपण PWDचा पत्रकार म्हणून आणि गेल्या वर्षापासनं ह्या वर्षापर्यंत आणि हे वर्ष संपायच्या आतपर्यंत जर का आपण मला जर माहिती आणून दिलात की बजेट ज्याला म्हणतो आपण व्हाईट बुक म्हणतो, त्या बजेटमध्ये ह्या विधानसभा मतदारसंघ असेल नाही तर रत्नागिरी जिल्हा असेल त्याच्यातली किती कामं आहेत तर आपण मला माहिती आणून द्या. माझ्या माहितीनुसार एकही काम गेल्या वर्षभरात प्लॅन झालेलं नाही, नवीन टेंडर आलेलं नाही आणि हे वर्ष संपेपर्यंत नवीन टेंडर यायची अपेक्षा त्या ठिकाणी नाही, कारण की व्हाईट बुकमध्ये नावच नाही. त्यामुळे विकासाची खरोखर अतिशय दयनीय परिस्थिती आहे.
रायगड जिल्ह्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. जिल्हा परिषद आरक्षण जाहीर होताच राजकीय घडामोडींना वेग आला. यातच रायगड जिल्हा परिषदेच्या भुवनेश्वर गणातून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि उपप्रदेशाध्यक्ष मधुकर पाटील यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून लावून धरली गेली आहे. भुवनेश्वर गण सर्वसाधारण झाल्यानं पाटील यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत मधुकर पाटलांना संधी देण्याची मागणी केली आहे. पाटील हे अनुभवी नेते असून त्यांच्या नेतृत्वात या गणाचा विकास होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. या मागणीवर मधुकर पाटील यांनी जर पक्षानं मला संधी दिली तर मी संधीचं सोनं करेन, अन्यथा मी पक्षाच्या भूमिकेशी ठाम राहीन असं मत व्यक्त केलं आहे. याआधी देखील मधुकर पाटील यांनी पक्षाच्या हितासाठी स्वतःच्या इच्छेचा त्याग केला होता. मंत्री आदिती तटकरे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवातही याच महत्त्वाच्या गणातून झाली होती. आता पक्षाचे सर्वेसर्वा खासदार सुनील तटकरे मधुकर पाटलांना उमेदवारी देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रथमतः सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज मी वरसे ग्रामपंचायत हद्दीतील सर्वच जे ग्रामस्थ आहेत ते आज श्री मधुकर पाटील जे आमचे नेते आहेत ग्रामपंचायतीचे, त्यांना आम्ही एक विनंती केली की यावेळी तुम्ही जिल्हा परिषद गटासाठी भुवनेश्वर गटामधून उमेदवारी घ्यावी.
आज वरसे ग्रामपंचायत हद्दीतील सर्व ज्येष्ठ युवक तसेच सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आज माननीय श्री मधुकर पाटील साहेबांच्या जिल्हा परिषद या सदस्य उमेदवारीसाठी मागणी करीत आहे. साहेबांना याची कल्पना नाही, परंतु सर्व कार्यकर्ते येऊन साहेबांना विनंती करतायत की साहेब, यावेळेला भुवनेश्वर जिल्हा गटातून आपली उमेदवारी जाहीर व्हावी अशी आमची संपूर्ण वरसे ग्रामपंचायतच्या मार्फत मागणी आहे आणि यावेळेला साहेबांना संधी मिळावी अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
जशी राजकारणाला गरज असेल त्या पद्धतीने आपण वागत गेलो. आता त्यावेळेला मागच्या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला अगदी माझ्या छातीचा कोट करून समजवले की नाही, आपल्याला आता हे थांबायला पाहिजे, आपण नाही लढायचं. त्यावेळेला सगळेजण रडले, भावूक झाले, मला पण रडायला आला होता. नाही, अशातला भाग नाही, पण जी गरज होती ती आपण पक्षाची पूर्ण केली. आता तुमची सगळ्यांची इच्छा असेल तर मी अजून सांगतो की माझा पाय दुखतो त्यामुळे मी तितकासा काय उत्साही नाही, पण कार्यकर्त्यांच्या शब्दाच्या पुढे नेत्यांनी कधी जाऊ नये, त्यामुळे मी तुमच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. पण माझा पाय आहे हा आता इतका काय पूर्वीसारखा मी धावत जाईन ना तो अशातला भाग नाही. त्याच्यामुळं गावोगावची जबाबदारी जर सगळेजण घेणार असाल तर पुढचा विचार आपण करू निश्चित.
सीवूड ते उरण रेल्वे मार्गावरील लोकल फेऱ्या वाढवण्याच्या मागणीसाठी शिवसेना नवी मुंबईचे उपजिल्हाप्रमुख संतोष दळवी यांनी पुढाकार घेतला. दळवी यांनी सीवूड येथे रेल्वे स्थानकात स्टेशन मास्तर यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिले. सकाळी कामावर जाण्याच्या वेळेत या मार्गावर लोकलची संख्या अत्यंत कमी असल्यानं प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, असं दळवी यांनी पत्रात नमूद केलंय. कामावर पोहोचण्यास उशीर होत असल्याने नोकरदार वर्गाला मोठा फटका बसत आहे. प्रवाशांची गैरसोय लक्षात घेता सीवूड ते उरण दरम्यान दर अर्ध्या तासानं लोकल सुरू करण्याची मागणी दळवी यांनी केली आहे. स्टेशन मास्तर यांनी दळवी यांच्या मागणीवर सकारात्मक चर्चा केली असून यावर लवकरच तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय. या मार्गावर योग्य वेळेत आणि पुरेशा लोकल फेऱ्या सुरू झाल्यास हजारो सामान्य प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक व्यक्ती बेपत्ता झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. परवेज अनवर सहीबोले, वयवर्ष 36 असं बेपत्ता झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. गेल्या 4 दिवसांपासून ते घरी परतले नाहीत, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जुबेदा परवेज सहीबोले यांनी खेड पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या माहितीनुसार परवेज सहीबोले हे 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास भोस्ते मोहल्ला येथे जातो असं सांगून घरातून बाहेर पडले, पण त्यानंतर ते परतलेच नाहीत. कुटुंबियांनी त्यांचा सर्व नातेवाईक आणि मित्रांकडे शोध घेतला, मात्र ते कुठेही सापडले नाहीत. त्यांचा मोबाईल देखील बंद येत आहे. परवेज सहीबोले यांची उंची 5 .9 इंच, रंग सावळा, चेहरा गोल, केस काळे आणि मध्यम लांबीचे, मध्यम वाढलेली दाढी. त्यांनी चॉकलेटी रंगाचा चेक्स असलेला शर्ट आणि काळी ट्रॅक पॅन्ट परिधान केली होती. पायात पावसाळी बूट होते आणि त्यांच्यासोबत रेडमी कंपनीचा मोबाईल होता. जुबेदा सहीबोले आणि त्यांच्या 11 व 13 वर्षांच्या दोन मुलांची काळजी वाढली आहे. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून परवेज सहीबोले यांचा शोध सुरू झाला आहे. नागरिकांना परवेज सहीबोले यांच्याबद्दल काही माहिती मिळाल्यास त्यांनी तात्काळ खेड पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दिवाळीच्या उत्साहात आता महागाईची झळ बसू लागली आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले आहेत, ज्यामुळे गृहिणींचे महिन्याचे बजेट पूर्णपणे कोलमडले आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसात भाजीपाल्याच्या दरात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या वाढीमागे अनेक कारणं आहेत. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतमालाचं मोठं नुकसान झालं आहे. शेतात पाणी साचल्यानं उभी पिकं सडून गेली आहेत, ज्यामुळे भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. केवळ अतिवृष्टीच नाही तर खराब रस्त्यांमुळे आणि वाहतुकीला अडथळ्यांमुळे शेतमाल बाजारपेठेत पोहोचायला उशीर होत आहे. वेळेवर शेतमाल न मिळाल्यानं बाजारातील मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी पडतोय. यामुळेच बाजारात भाजीपाल्याची टंचाई निर्माण झाली असून त्याचा थेट परिणाम त्याच्या दरावर दिसून येतोय. याचा फटका सर्वसामान्यांच्या खिशाला बसत आहे. दिवाळीच्या सणात गोडधोड बनवताना आता भाजी खरेदी करणं देखील महाग झालं आहे. हे दर कधी कमी होतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सह्याद्रीच्या कुशीतील एक बलदंड आणि दुर्गम दुर्ग म्हणजे संगमेश्वर तालुक्यातील श्री प्रचितगड. नैसर्गिक सौंदर्यानं नटलेला हा किल्ला अनेक वर्षांच्या उपेक्षेमुळे पडझडीच्या वाटेवर होता. मात्र आता संगमरत्न फाउंडेशनच्या अथक प्रयत्नांमुळे या गडाला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त होत आहे. संस्थेने येत्या 25 आणि 26 ऑक्टोबर रोजी प्रचितगडावर तिसऱ्या स्वच्छता आणि संवर्धन मोहिमेचं आयोजन केलं आहे. मागील दोन मोहिमांमध्ये मुख्य प्रवेशद्वार आणि किल्ल्याच्या वाटा मोकळ्या करण्यात आल्या असून एका बुरुजाचं कामही सुरू आहे. आगामी मोहिमेत गडाकडे जाणाऱ्या वाटेवरील अनावश्यक गवत आणि झुडपे काढणे, पडलेले दगडगोटे बाजूला करून वाटा सुगम करणे, तसेच गडावरील मंदिर परिसर आणि पाण्याच्या टाक्यांभोवतीची स्वच्छता करणे ही प्रमुख कामे हाती घेण्यात येणार आहेत. इतिहास आणि दुर्गसंवर्धन अभ्यासक डॉक्टर सचिन जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य सुरू आहे. संगमरत्न फाउंडेशननं या ऐतिहासिक कार्यासाठी सर्वांना श्रमदान मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. उरणमधून एक आनंददायी बातमी. दिवाळीच्या तोंडावर कुणाल पाटील युवा सामाजिक संस्थेनं अनेक विद्यार्थ्यांची दिवाळी गोड केली आहे. संस्थेच्या वतीनं उरण तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि दिवाळी फराळाचं वाटप करण्यात आलं आहे. पागोटे, नवघर, कुडेगाव येथील जिल्हा परिषद शाळा तसेच उरण बोरी येथील स्वामी ब्रह्मानंद प्रतिष्ठान सीबर्ड्स विशेष मुलांच्या शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळाला आहे. संस्थेचे संस्थापक आणि पागोटे ग्रामपंचायतचे सरपंच कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. गेल्या 3 वर्षांपासून ही संस्था दरवर्षी दिवाळीच्या निमित्तानं हा सामाजिक बांधिलकीचा वसा जपते आहे. गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यासाठी तसेच समाजातील उपेक्षित घटकांना दिवाळीचा आनंद मिळावा या उद्देशानं हे वाटप करण्यात येते. यावेळी शैक्षणिक साहित्य, फराळ मिळालेल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट दिसत होता. संस्थेच्या या कार्याचे शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचाऱ्यांनी कौतुक केले. कुणाल पाटील युवा सामाजिक संस्था अशाच प्रकारे समाजोपयोगी उपक्रम राबवून समाजासाठी आदर्श निर्माण करत आहे. हा उपक्रम अनेक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. खेड तालुक्यातील हेदली चिनकटेवाडीत दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सौर दिव्यांच्या रूपानं प्रकाशाची पेरणी झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी खेड तालुका अध्यक्ष आणि निष्ठावान समाजसेवक संदीप फडकले यांच्या पुढाकारानं हेदलीतील चिनकटेवाडी आता रात्रीच्या अंधारातून बाहेर पडली आहे. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या भागात रात्रीच्या वेळी अंधारामुळे अनेक अडचणी येत होत्या. नागरिकांना सुरक्षिततेची चिंता सतावत होती. ग्रामस्थांच्या या समस्या लक्षात घेऊन संदीप फडकले यांनी तात्काळ पुढाकार घेतला आणि सौर दिवे बसवण्याचा निर्णय घेतला. raj thackeray ंच्या आशीर्वादानं आणि फडकले यांच्या प्रयत्नानं आता चिनकटेवाडीतील रस्ते रात्रीच्या वेळी उजळून निघाले आहेत. या उपक्रमामुळे ग्रामस्थ आनंदले. रात्रीच्या वेळी सुरक्षितपणे ये जा करणे शक्य झाले असून ग्रामस्थांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आला आहे. केवळ आश्वासन न देता दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणून संदीप फडकले यांची ओळख आहे. केवळ आश्वासन न देता दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणून संदीप फडकले यांची ओळख आहे. CSR फंडातून त्यांनी यापूर्वीही अनेक गावांमध्ये सौरदिवे बसवून दिलेत. अजय शिगवण, किरण शिगवण, सिद्धेश लांजेकर आणि प्रमोद पवार यांच्या हस्ते हे दिवे वाटप करण्यात आले. ग्रामस्थांनी संदीप फडकले यांचे मनापासून आभार मानले. त्यांचे हे कार्य तालुक्यातील इतर गावांनाही प्रेरणा देणारे आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.